सोलापूरच्या एका शांत गावात एक वयस्कर व्यक्ती, त्यांचं नाव नामदेवराव देशमुख, आपल्या भल्या मोठ्या वाड्यात एकटेच राहायचे. त्यांच्या मुलांनी नोकरी आणि व्यवसायानिमित्त शहर गाठले होते. गावात ते सतत मदत करायचे, सगळ्यांचे प्रिय होते. पण एका सकाळी त्यांच्या घरातून विचित्र ओरडण्याचा आवाज आला. शेजारी धावत आले आणि पाहतात तर काय, नामदेवराव रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. शेजाऱ्यांना वाटलं की नामदेवरावांनी आत्महत्या केली, पण गावकऱ्यांना खात्री नव्हती. त्यांनी लगेच पोलिसांना बोलवले. पोलिसांनी घराची बारकाईने तपासणी केली आणि एक गोष्ट लक्षात आली. घरात कुठेही जबरदस्तीने घुसल्याच्या खुणा नव्हत्या. म्हणजेच खुनी कोणीतरी ओळखीचाच होता. पोलिसांनी चौकशी सुरू केली. शेजाऱ्यांनी सांगितलं की रात्री उशिरा कोणीतरी घरात गेल्याचा आवाज आला होता, पण कोण आलं होतं हे कुणालाच ठाऊक नव्हतं. नामदेवरावांच्या मुलाची चौकशी झाली, पण ते सगळे वेगळ्या ठिकाणी असल्याचं स्पष्ट झालं. संशय घरकाम करणाऱ्या गोपालवर गेला. तो अनेक वर्ष नामदेवरावांकडे काम करत होता, पण सध्या काहीतरी वेगळंच वागत होता. गोपालला अडकवायचं पोलिसांचं मन नव्हतं, पण एक महत्त्वाचा पुरावा मिळाला होता. नामदेवरावांच्या टेबलावर एका कागदावर रक्ताने लिहिलेलं एक अक्षर होतं. ते अक्षर होतं रा, म्हणजे खुनीचं नाव राने सुरू होत असेल. पोलिसांनी गावातल्या काही लोकांची माहिती घेतली आणि त्यांना एक धक्कादायक गोष्ट समजली. नामदेवरावांचा एक नातू राजेश, जो जुगार आणि व्यसनात बुडलेला होता, तो बराच दिवस पैशासाठी आजोबावर राग धरून होता. काही दिवसापूर्वी त्यांनी त्याला पैसे देण्यास नकार दिला होता. राजेशला पकडून विचारपूस केल्यानंतर त्याने कबूल केलं की तो रात्री आजोबाकडे गेला होता आणि पैशासाठी भांडणं झाले होते. रागाच्या भरात त्याने आजोबावर वार केला आणि तिथून पळून गेला. पण खरी घटना अजून संपली नव्हती. पोलिसांनी केस अधिक खोलात पाहिली तेव्हा त्यांना अजून एक माहिती समजली. राजेश एकटा नव्हता, त्याच्या मित्रानेही त्याला मदत केली होती. मित्राने सर्व पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला, पण त्या रक्ताने लिहिलेल्या रा अक्षरामुळे केस सुटली. राजेश आणि त्याच्या मित्राला जेल झाली. गावाने एका प्रिय व्यक्तीला गमावलं, पण सत्य बाहेर आलं. ही गोष्ट आपल्याला शिकवते की कधी कधी खुनी अगदी जवळच असतो आणि पोलीस चौकशी कितीही अवघड असली तरी सत्य लपून राहत नाही.